आणि स्नेहा फायनली बघा गंठन घालून बघते. बाबा बाई एवढा मोठा.
किती म्हणजे काही वेळ केलं तर बघा पूर्ण लुक चेंज, म्हणजे पूर्ण असं शाईन करायला लागते, ग्लो.
हम्म. हे बघा ब्रेसलेट पण किती छान डिझाईन आहे बघा. इथे डिझाईनचं काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, डिझाईन तुम्हाला भारी भारी भेटतील. हा किती ग्रामचा आहे तरी पण?
हा पाच तोल्याचा.
पाच तोल्याचा. कितीपर्यंत आहे?
याच्यावर पण काही मजुरी नाही.
मजुरी काहीच नाही का याच्यावरती पण? नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता दुपारचे वाजले दोन आणि सानू पण गेली स्कूलला आणि आता आम्ही चाललो उलवेमध्ये jewellery मध्ये चाललो, jewellery शॉपमध्ये चाललो.
हो, jewellery shop चाल.
तर स्नेहासाठी ना मंगलसूत्र बनवणार आहे.
हो, कारण हे मला बोलले वटपौर्णिमासाठी तुला स्पेशल असं गिफ्ट द्यायचं मला, तर मी ठीक आहे. कारण आता हे आपण लास्ट चार महिने झाले तेव्हा एक व्हिडिओ पण शूट केला तेव्हा बनवलेला आहे.
हा हा तेव्हा बनवलेला.
तर हे बोलले आपण थोडंसं इन्व्हेस्टमेंट पण करूया, कारण ते कसं आहे ना, पैसे पण आपण जेव्हा कमवतो आणि ते कुठेही खर्च करतो तर ते
हा कसं आहे माहिती, मला असं वाटतंय जेव्हा आपल्या अकाउंटमध्ये पैसे असतात ना, तर आपण कसं आहे माहिती, आपल्याला जे आता काम बिम काय नसतं ना, तर आपण कुठे ना कुठे खर्च करतो वेळ.
हा वेस्ट टाईप पण करतो एक प्रकारे.
हा
आणि जर आपण काहीतरी गोल्डची वस्तू घेतोय तर एक प्रकारे आपला इन्व्हेस्टमेंट होते, कारण गोल्डचे प्राइस हाय होत चालले.
हा
आणि आम्हाला जिथून आम्ही गोल्ड घेतो तिथे पण सांगितलेलं की जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे ना, सर्वात बेस्ट हेच असते गोल्ड किंवा एक प्रॉपर्टी. तर प्रॉपर्टी घेण्यासाठी एवढे पैसे नाही आहेत आपल्याकडे, कारण आत्ता जरी आपण उलवेमध्ये रूम बघायला गेलो ना, चाळीस लाख म्हणजे तीसचे पुढेच आहे, तेवढा एक पाहिजे ना अमाऊंट आपल्याकडे.
हा पन्नास लाख, हा तीसशे पुढेच आहे. आम्ही काय विचार केला, चल थोडे फार पैसे आहेत तर चल स्नेहासाठी एक मंगलसूत्र बनवते. वटपौर्णिमा नाही, ती खुश, मी खुश, सर्वच खुश, तुम्ही पण खुश होणार, आणखीन काय.
हो हो.
तर चला आता जाऊ आपण jewellery शॉपमध्ये, उलव्यामध्ये jewellery शॉपमध्ये गेल्यावरती बोलूया. बाहेर जाण्याच्या अगोदर सर्वात पहिले जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
खूप जण सांगतात का अश्विन दादा तुझी रिक्षा कुठे आहे, तरी बघा ही रिक्षा इथे विकली विकली नाही, हाय बाबा हिला नाही आम्ही विकू शकत. हे बघा रिक्षावरती पण नाव टाकलेलं आहे जय श्री महाकाल. मागे पण हे बघा सानवी नाव टाकलेलं आहे. जायचं तर चला जाऊया.
तर आता ना आपण ट्रेन जवळ आहोत आणि बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादानी आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता. आणि कुठून आले दादा तुम्ही?
आम्ही उरणवरून, नवघर.
उरण नवघर, नवघरवरनं आलेत. तर उरणवरनं नवघरवरनं आलेले आहेत. आणि हा तुमचा एक किलो मसाला.
Thank you.
आणि जेव्हा तुमच्या रेसिपीमध्ये टेस्ट करणार ना तेव्हा नक्की फीडबॅक द्या हा, कसा आहे ते मसाला.
Okay okay, देणार.
आणि thank you so much दादा. नाव काय तुमचं?
Minish Bhoi, Navghar.
Minish Bhoir. Thank Navghar. Thank you, thank you so much. चला आता मी आलो jewellery मध्ये. स्नेहा एक्सायटेड आहे. हे बघा इथे साफसफाई आता करून.
और इसका तेरह सौ पचास नाक में का.
बघा किती सुंदर सुंदर डिझाईन आहेत ना.
आणि हे बघा गाववाल्यांची शान. किती याचं आहे हा?
ही दोन तोळ्यापर्यंत.
दोन तोल्याचं आहे बघा. मजुरी पकडून किती? एक लाख अठ्ठेचाळीस हजार पर्यंत आहे.
चाळीस सातशे. हो.
अठ्ठेचाळीस सातशे. आणि हा
ही साडेतीन तोळ्यापर्यंत.
साडेतीन तोल्यापर्यंत. हा बघा हा साडेतीन तोल्यापर्यंत.
पूर्ण गोल्ड आहे त्याच्यात बघा.
हम्म.
मणी पण आहेत ना पण.
हो.
हा कितीपर्यंत येईल अंदाज? तर डिझाईन खूप छान छान आहेत ना यांच्या याच्या
हम्म हम्म.
तीन लाखपर्यंत, तीन लाख दोन हजार.
तीन लाखापर्यंत. किती आहे या ग्रॅमचा?
Thirty nine.
Thirty seven.
Thirty पावणे चार तोल्यापर्यंत.
हो, पावणे चार तोळ्यापर्यंत. ही परफेक्ट साडेतीन तोळ्याची आहे.
साडेतीन तोल्याची ही आहे.
हो.
अरे वा मस्त एकदम. म्हणजे असं मणी वगैरे भरले तर बघ एकदम प- भरलेला वाटते ना.
हम्म. हम्म.
आणि याच्यामध्ये जर मध्ये हे लावायचं असेल तर ते अलग रेडीमेड घ्यायला लागतो का?
पेंडल ते पण आहेच.
अच्छा.
हो.
आणि हा पण बघा किती छान वाटतं, ते सुंदर वाटतं.
ही सव्वा चार तोळ्याची.
चार तोल्याची आहे का? हा बघा हा दोन लाख बारा हजार पर्यंत जाणार आहे.
हो.
आणि आता काहीतरी तुमची ऑफर पण मी बघितली, मेकिंग चार्ज वगैरे ते कशावरती नाही लागत?
ते सिलेक्टेड आहे इथे.
सिलेक्टेड का?
हो.
तरी बघा या साईडला सिलेक्टेड ठेवलेले आहेत.
हे याच्यात हा पण आहे,
हा पण आहे का? हा हे बघा हे शेट आहेत.
हा पण आहे,
नमस्कार शेट. <laughs> कुठला?
हा पण आहे त्याच्यात.
अच्छा अच्छा, हा वाला आहे का? याला मेकिंग चार्ज म्हणजे मजुरी असते ती लागणार नाही याला.
हा पण, हा याच्यावर पण नाही लागणार.
अच्छा अच्छा. किती तोलाचा आहे असेल हा?
हा दहा तोल्याचा आहे.
दहा तोल्याचा. कितीपर्यंत जाईल तरी पण?
आजच्या हिशोबाने फक्त सोनीचे पैसे सहा लाख शहात्तर हजार,
सोन्याच्या सहा लाख शहात्तर हजार पर्यंत.
आणि जर असा घेतला म्हणजे मेकिंग चार्जेस मग कितीपर्यंत जाईल?
दहा टक्के लगभग सत्तर हजार प्लस बेनिफिट आहे याच्यात.
अच्छा अच्छा.
छान आहे, म्हणजे इन्व्हेस्ट करू शकता.
हां.
हा हा प्रॉपर इन्व्हेस्टमेंटच झाला.
म्हणजे किती दिवस आहे ऑफर?
हम्म, हम्म.
पंधरा जून पासून पंधरा जुलै.
पंधरा जूनपासून पंधरा जुलै.
एक महिना.
अच्छा अच्छा, एक महिना. हे सर्व जे सिलेक्टेड आयटम ठेवले तिथे आला नाही लागणार का?
हे सगळे इथून पासून स्टार्ट आहे.
इथून? अच्छा, बांगडे वगैरे
बांगड्या आहे, अर्धा ग्राम पासून शंभर ग्राम पर्यंत वस्तू आहे.
अर्धा ग्रामपासून.
अर्धा ग्राम पासून शंभर ग्राम म्हणजे हे बांगडी पण आली, कडे अंगठी आहे, नेकलेस आहे, ब्रेसलेट्स आहे,
हम्म, हम्म. अच्छा अच्छा अच्छा. गंठन पण आहेत.
मोठा तीनशे ग्रामचा गंठण पण आहे.
तीनशे ग्रामचं.
वो अंदर हा पण आहे पाच तोल्याचा बरंच.
ओके. अच्छा, हे बघा ब्रेसलेट बघा. एकदा शेट दाखवणार का तो ब्रेसलेट?
हा
हे बघा ब्रेसलेट पण किती छान डिझाईन आहे बघा. इथे डिझाईनचं काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, डिझाईन तुम्हाला भारी भारी भेटतील. हा किती ग्रामचा आहे तरी पण?
हा पाच तोलेचा.
पाच तोल्याचा. कितीपर्यंत जाईल?
याच्यावर पण काही मजुरी नाही.
मजुरी काहीच नाही का याच्यावरती पण?
याच्यावर पण काही मजुरी नाही.
अरे वा छान मस्त. तर मी कितीपर्यंत जाईल हा?
हा जाईल लगभग साडेतीन लाखापर्यंत.
साडेतीन लाखापर्यंत जाणार. आणि बघा आता स्पेशल आपल्याला दाखवायला आणलेले आहे गंठन.
गंठन बघा, साईज बघा, बापरे किती तोला आहे.
साईज बघा,
हा तीस तोलेचा आहे.
तीस तोला.
आपले
याच्यावर पण काही लेबर नाही आहे.
लेबर नाही. मग तीस तोल्याची ही कितीपर्यंत जाणार तरी पण दादा?
आजच्या हिशोबाने वीस लाखापर्यंत,
वीस लाखाची गंठन बघताय बघा, तीस तोला आहे. मजुरी वगैरे काहीच नाही, मेकिंग चार्ज काहीच नाही. आणि ही ऑफर कितीपर्यंत आहे?
म्हणजे किती फायदा होईल जर घेतला तर.
पंधरा जुलैपर्यंत.
पंधरा जुलैपर्यंत. आणि पंधरा जुलै नंतर जर आलं तर लेबर चार्ज
परत हे नॉर्मल लेबर चार्ज चालू होऊन जाईल.
मेकिंग चार्जेस
दहा टक्के असणार ना?
हीच वस्तूवर दहा टक्के मजुरी स्टार्ट होऊन जाईल.
ओके. डिझाईन पण किती छान छान लावलेले ते बघा इकडे. म्हणजे तुम्ही येणार ना इथे तर सॅटिस्फाय होऊन जाणार, खुशी खुशीमध्ये तुम्ही वस्तू बनवून जाणार. तर आता आम्ही आलो स्नेहासाठी वस्तू बनवण्यासाठी.
आणि एक महिना आहे तर तुम्ही ऑफरचा मला वाटते लाभ उचललाच पाहिजे, कारण मेकिंग चार्जेस माहिती आहे ना किती, आपण एवढीशी वस्तू घेतली तरी खूप असतंय.
हां, मग तेच ना, जेव्हा आपण अशी काही सोन्याची वस्तू बनवतो मजुरी खूप जास्त जातोय.
हा तर एक महिना
हम्म.
कारण काय ॲक्च्युअली हँडमेड कारिगिरी आहे,
आहे ऑफर.
हां,
हा
पण ती आता मान्सूनच्या हिशोबाने पावसाळ्याच्या मुळे एक महिना ऑफर ठेवली आहे.
कानातलं वगैरे आहे त्याच्यावरती काय आहे?
कानातले पण आहे, हे सगळे कानातले पण आहे, झुमके आहे,
हां, नाही. झुमके. हे बघा ट्रेडिशनल झुमके बघता इथे तुम्ही.
हे आपले गोल्ड फॅशन
हम्म. हे वाले पण सुंदर दिसतात.
सॉफ्ट टाईप मध्ये
याच्यावरती मेकिंग चार्ज वगैरे काय?
काहीच नाही, zero labour charge.
Zero labour charge. हे बघा. हम्म. डिझाईन एवढे सुंदर सुंदर आहेत ना, आम्हाला जेव्हा पण सोना काय बघायचं असेल तर इथेच येतो आम्ही.
हा बघा एकदम trending डिझाईन पण आहेत हे बघा.
हम्म.
वाव, हे बघा
हे बघा किती छान छान. हा वाला दादा कसा जाईल तरी पण? एक अकरा ग्रॅमचा आहे.
हा अकरा ग्रामचा आहे, Approx seventy thousand.
Seventy thousand.
छान.
मस्त डिझाईन पण खूप छान आहेत. तर आता आपण स्नेहासाठी मंगलसूत्र बघायला आलो.
हा आपल्या बजेटमध्ये बघूया.
तर चला आता <laughs> आणि स्नेहा फायनली बघा गंठन घालून बघते. बाबा बाई एवढा मोठा
किती मोठा मला सूट पण नाही. ॲक्च्युली कसं आहे ना, नाजूक लोकांना नाजूक सूट होते, पण आपले कसं आगरी कोळी लोक ना म्हणजे असंच घालतात.
हे पाहिजेच ना.
त्याचा काही वेळ केला तर बघा पूर्ण लुक चेंज, म्हणजे पूर्ण असं शाईन करायला लागते, ग्लो.
हम्म.
अच्छा आहे ना.
बघा मित्रांनो, आता जे तुम्हाला आम्ही गंठणी दाखवतोय ना, हे बघा डिझाईन बघा किती सुंदर सुंदर डिझाईन. आणि मेकिंग चार्ज नाही हा, म्हणजे याच्यावरती मजुरी नाही लागणार. प्रत्येक कोणतीही तुम्ही याच्यातलं दोन ते तीनच.
याच्यातून दोन ते तीनच आहेत तसे. हां हां ते दादा सांगतील आता.
एक ही आणि एक ही.
हां हां, अच्छा अच्छा, याच्यावरती ही वाली आणि ही वाली. ही किती तोल्याची आहे?
ही वीस तोळ्याची,
वीस तोल्याची. कितीपर्यंत जाईल ही?
ही तीस तोळ्याची वीस लाखापर्यंत जाईल.
अच्छा, तीस तोल्याची वीस लाखापर्यंत जाईल.
हो.
Design पण बघा किती सुंदर आहे याची.
ही अकरा तोळ्याची.
ही किती? अकरा तोल्याची.
अकरा तोळ्याची हो.
ही तुम्ही बघते ना अकरा तोल्याची अशी डिझाईन आहे. आणि कितीपर्यंत जाणार?
ही आठ लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत जाईल.
आठ लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत जाईल.
पंच्याहत्तर हजार. हो, अकरा.
आणि ही
ही साडेसात तोळ्याची.
साडेसात तोल्याची पाच लाखापर्यंत जाईल.
हो, पाच लाखापर्यंत जाईल.
हे बघा. आणि याला मेकिंग चार्ज वगैरे लागणार म्हणजे ते चार्ज बघ टेन पर्सेंट.
हो, हे टेन पर्सेंट आहे, याच्यात मेकिंग चार्जेस नाही आहे.
याच्यामध्ये मेकिंग चार्ज नाही.
हो.
हे कशी आहे मग?
ही सात तोळ्याची.
सात तोला
हो, ही पाच लाखापर्यंत जाईल.
पाच लाखापर्यंत जाईल. बघा ही सात तोला. आणि डिझाईन बघा हिची तर खूपच सुंदर आहे, छान डिझाईन आहे. आणि ही वाली किती तोल्याची आहे?
बारा तोळ्याची.
ही बघा ही बारा तोल्याची आहे. आणि हिची काय प्राइस जाईल तरी पण?
ही साडेआठ लाखापर्यंत जाईल.
साडेआठ लाखापर्यंत जाईल.
हो.
आणि ही वाली
ही साडेआठ तोळ्याची आहे.
ही बघा ही साडेआठ तोल्याची आहे. डिझाईन सुंदर आहेत ना स्नेहा? आणि कितीपर्यंत जाईल ही? साडेसहा लाखापर्यंत जाईल. तर फायनली बघा तुम्हाला मी एवढ्या गंठन दाखवलेल्या आहेत या jewellery शॉपमधल्या. आणि याच्यामध्ये मेकिंग चार्ज कुठले कुठले वस्तूला नाही?
एक ही आणि एक ही, ही दोघी वस्तूवर.
हे बघा ही तीस तोल्याची आहे ना, हिला नाही आणि हिला नाही.
हो, तीस तोळे.
ही दहा तोल्याची आहे.
ही दहा तोळ्याची आहे.
बघा किती सुंदर आहे बघा.
ज्याला कोणाला पाहिजे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि दाखवू शकता इथे येऊन ना.
हा हम्म हे बघा आता झुमके दाखवते दादा. झुमके दाखवण्याच्या अगोदर दादा आता सोन्याचा भाव काय आहे?
सत्तेसष्ट हजार सहाशे, नाईन वन सिक्स होलमार्कच्या.
अच्छा, होलमार्कचं ना?
हो,
किती? सत
सदुसष्ट हजार सहाशे.
सदुसष्ट हजार सहाशे.
सहाशे हो.
आणि बघा झुमक्यांची डिझाईन बघा किती सुंदर आहे इथे. वाव छान. इथे आणखीन आहे बघा. किती तोल्यापर्यंत आहे ते?
ही कमीत कमी एक तोळा, दीड तोळा.
एक तोला दीड तोला का?
हो.
छान आहेत. स्नेहा हा वाला बघ किती छान वाटते ना.
हे बघा, एक तोळ्यामध्ये.
सुंदर.
एक तोल्यामध्ये आहे का?
हो.
काय प्राइस असणार याची तरी पण येईल?
ही सेवन्टी फाय थाउजंडपर्यंत.
सेवन्टी फाय म्हणजे पंच्याहत्तर हजारपर्यंत येईल ना?
हो. हो.
अच्छा. आणि हे वाले?
हे पण एक तोळ्याचेच आहे, दहा ग्राम पाचशे दहा.
अच्छा, तरी बी कितीपर्यंत येतील हे?
सेवन्टी फाय सेवन्टी सिक्सपर्यंत.
अच्छा अच्छा, सत्तर पंच्याहत्तरपर्यंत.
नाईन वन हो, नाईन वन सिक्स हॉलमार्क आहे.
हम्म, हम्म. छान आहेत डिझाईन खूप छान आहेत ना स्नेहा? हे वाला पण बघ ना किती छान आणि सुंदर वाटते, Unique design वाटते ना.
Unique design.
हा किती ग्रामचा आहे?
एक तोळ्याच्या.
एक तोल्याचं. सर्व हे एक तोल्याचे आहेत का?
हो.
तरी मी कितीपर्यंत जाईल?
सेवन्टी फाय सेवन्टी सिक्स.
म्हणजे आहे तीच रेंज पंच्याहत्तर शहात्तरपर्यंत.
हो.
हे बघा बांगड्या बघा, असली खजाना तो अभी निकला है. हा? हे बघा, वाव, किती सुंदर वाटतात ना, एकच नंबर.
हो मग
किती तोल्याचे आहेत आता?
ही साडेचार तोळ्याची.
साडेचार तोला.
काय डिझाईन आहे पण बघा.
डिझाईन किती सुंदर आहे, मस्त. आणखीन हे बघा, युनिक युनिक डिझाईन सुद्धा आहेत ना.
हम्म, छान वाटतात.
वाव, फक्त पैसा पाहिजे या गोष्टींसाठी, दुसरं काही नाही.
हे जेंट हे बघा, जेंट्ससाठी पण आहे.
जेंट्ससाठी पण आहे.
कडा ना.
कडा, कडा बोलतात ना.
हां.
हम्म. माझ्या महाराजा महाराजांसारखं वाटायला घातल्यावरती. किती तोल्याचं आहे दादा?
साडेतीन.
साडेतीन तोला. तर मी कितीपर्यंत जाईल?
ऐंशी हजार.
दोन लाख ऐंशी हजार पर्यंत जाईल. आणि हे बघा, हा वाला, ही जी बांगडी काढलेली दादानी
ही घडीच नाही काय.
सोन्याची, किती तोल्याची आहे? कारण ही मला खूप आवडली.
साडेचार तोळ्याची बघ.
साडेचार तोला. मला ना इथला ना पूर्ण कलेक्शन दाखवतोय आता. हे बघा, आता हे रिंग आहेत. रिंगमध्ये पण डिझाईन बघा किती सुंदर सुंदर आहेत. हे सर्व लेडीज आहेत रिंग. हे बघा किती सुंदर वाटते. ही वाली पण बघा स्नेहा, ही पण मस्त वाटते ना.
हो, आणि ते बघा अँटिक डिझाईन्स वाटतात ना ते.
कोणती? हम्म हम्म असे पण घालतात. आणि या साईडला दादा हा हे सोनं आहे का?
हो, सोना.
आणि हे सिल्वरवाला सोनंच आहे.
ये भी सोना. सोना, Rose gold.
कोणतं सोनं बोलतात त्याला? Rose gold, rose gold. हे बघा इथे पण तुम्ही बघताय डिझाईन सुंदर सुंदर आहे एकदम. आणि बघा इथे जेंट्सवाले पण आहेत. हे बघा इथे ही किती सुंदर वाटते बघा, गणपती बाप्पाची हे आहेत.
हम्म.
आणि हे जे आहेत दादा, याच्यामध्ये जे डायमंड आहेत ते डायमंड कोणते आहेत?
American.
American diamond. आणि हे याच्यामध्ये जो खडा आहे तो ओरिजिनल आहे, साधा आहे ना?
ये सादा
जर आपल्याला असं जर ओरिजिनल पाहिजे असेल तर बनवून देणार.
बनवून ओरिजिनल सॅम्पल्स.
फक्त हे शॅम्पलसाठी असं बनवलेलं आहे. सोन्याचे आहे, फक्त खडा डुप्लिकेट आहे, म्हणजे साधा खडा टाकलेला आहे. तरी पण याच्यामधनं जर ही रिंग घ्यायची असली तर कितीपर्यंत जाईल लेडीजवाली रिंग? अंदाज एक तुमचा.
पंच पंचावन्न.
पंचावन्न हजार.
फिफ्टी फाय.
पंचावन्न हजारपर्यंत जाणार. किती तोला आहे?
साडेसहा.
साडेसहा ग्राम आहे. आणि ही रोज गोल्डचा काय रे भाव काय रोज गोल्डचा?
ये ट्वेंटी टू कॅरेट है.
Twenty two carat.
हाँ, बावीसशे.
Okay, बावीसशे. छान आहेत, मस्त आहेत ना.
हम्म.
हे बघा याच्यामध्ये पण गणपती बाप्पाचं आहे.
आणि ही ही दादा कितीपर्यंत जाईल? ही पण खूप सुंदर वाटते बघा, डायमंड किती चमकते याच्यामध्ये, अमेरिकन डायमंड.
हेच आहे सत्तर.
सत्तर हजारपर्यंत जाईल, म्हणजे एक तोलापर्यंत येते ना. तर मित्रांनो फायनली आता आम्ही घरी आलोत आणि जे आता स्नेहाला मंगलसूत्र आम्ही बनवायला दिलेलं आहे, ऑलरेडी तिचं आहे पण दुसरा मंगलसूत्र बनवायला दिलं आहे. तर म्हणजे आता साडीवरती मस्तपैकी शोभून दिसेल स्नेहाला.
हो.
तर आम्ही ऑर्डर वगैरे दिलेली आहे आणि आता दोन दिवसामध्ये घेऊन येणार ना आपण.
हो हो वटपौर्णिमाच्या एक दिवस अगोदर घेऊन येणार आणि ते तुम्हाला फायनल जे डिझाईन आम्ही सिलेक्ट केलंय ते त्या दिवशीच दाखवणार
तो हा, आणि आता सोन्याचा भाव काय तुम्ही सांगितला?
आहे. सिक्स्टी सेवन सहाशे.
सद सदुसष्ट हजार सहाशे रुपये ना.
हो हो.
आपण जेव्हा तुझा हा मंगळसूत्र बनवला तेव्हा काहीतरी हजार होता, म्हणजे सोन्याचा भाव पण चढता उतरता असते वाटतं ना.
तेव्हा सिक्स्टी एट होता. नाही नाही तेव्हा मला वाटतं ना सिक्स्टी फाय होता, बरोबर ना?
हा, पासष्ट पासष्ट हजार, हा बरोबर.
सिक्स्टी फाय होता दोन दोन का तीन महिन्या अगोदर.
हम्म.
तर म्हणजे बघा प्राइस वाढत कमी, म्हणजे आता तरी दोन हजार रुपयेच वाढले, दोन ते तीन हजार ना.
हा ते काय पण पण ते वाढतात ना सोन्यामध्ये.
वाढतातच, हा ते तर आहे.
आता बँकमध्ये कोण देणार आहे एवढे पैसे ठेवून?
तुम्ही विचार करा ना, जेव्हा आमचं लग्नाला तीन का चार वर्ष झाले तेव्हा तीस हजार तोला होता.
हा तीस हजार बरोबर.
तेव्हा जर आपल्याकडे पैसे असते किती तोले बनले असते ना.
<laughs>
पण बोलतात ना प्रत्येकाचा एक वेळ असतोय, टाइम असतोय.
एक टाइम असतो.
आता ये जे आपण आता इन्व्हेस्ट करतोय पुढे जाऊन चार ते पाच वर्षानंतर किती प्राइस होईल, मग ते आपण इन्व्हेस्ट करतोय ना.
हा ऍक्च्युली कसं आहे माहितीये का, आपल्या अकाउंटमध्ये पैसे ठेवून पण ते राहत नाही, पण कसे खर्च करायचं ते बघत असतो, हे घेऊ का ते घेऊ असं सर्व ते चालतच असते.
आणि ते कसं आहे अकाउंटमध्ये पैसे, हा आणि कसे पैसे पडलेले म्हणजे असं नाही की आपण एवढी मेहनत केली आहे, दिवस रात्र एक केलाय, मसाले बनवले कंटिन्यू, जेवण हे केलंय भरपूर, तर त्याच्यामुळे जे काय आपली सेव्हिंग झालेली ते आपण मंगलसूत्रमध्ये हे करतोय.
हा. हम्म. आणि फायनल मंगलसूत्र तुम्हाला ना आम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी दाखवू ना.
हो हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि तुमचे खूप सारे ब्लेसिंग्स द्या, कारण तुम्ही जेव्हा पण आपण काहीतरी चांगलं करतोय खूप सारे भरभरून प्रेम दाखवतायत. तर या व्हिडिओ नंतर पण खूप सारे कमेंट्स करा, तुम्हाला कसं वाटला, आम्ही कसं करतोय, आता तुम्ही आम्हाला आधी बघायचे, आता किती आम्ही बदलत चाललोय, सगळं शेअर करतोय आम्ही, लपवत नाही.
हा
तर नक्कीच ब्लेसिंग्स द्या, खूप बरं वाटते मग ते बघून.
आणि thank you so much, खूप सारं तुम्ही आम्हाला प्रेम देताय, असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
हो, सपोर्ट करताय.
Love you all, bye bye bye.
All bye bye.